बाई पाय हे कांती, आम्ही येथे उभ्या आहोत तर आमच्याकडे पाहून थुकलं.
बापा, तर मी तुझ्याकडे पाहून थुकलो का मी आपल्या अंगणामध्ये थुकलो?
अगे, तुझा आमासक नाही पटे तर नको बोलू ना. काल जे आम्हाला पाहून थुकतेस तू.
ह्या हिच्या पायी माझ्या पोराचं लग्न नाही जुळत आहे. जादू टोना केलं नाही का, का केलं नाही का माझ्या पोरावर?
माझ्या पायी तुझ्या पोराचं लग्न नाही जुळत आहे? मी जादू टोना केलं तुझ्या पोरावर? तुझा पोरगा कामावर नाही, कष्टावर नाही जाईल तर काहाचं लग्न जुळेल तर त्याचा ना? मला जादू टोना केलं म्हणते. विचारून टाक कोणत्याही मोहल्ल्यातल्या बाई येईल, माझा तसा स्वभाव तरी आहे का?
कोणती बाई सांगायची का जरूरत आहे मला? मी एका बोवाकडे गेलो तर त्यानंच मला सांगलं तुमच्या घरासमोरची बाई जादू टोना केलं नाही म्हणून.
चल बरं उद्या वैदाकड. कोणतं वैद होतं तुला माझं नाव सांगलं तर मी.
एक वर्षापासून लावून ठेवलेस आमच्या मांग गिरा.
माझे मा, आता का बोलू न का नाही गे या बायकोल. कोटचा का न कोटचा नाही मा, मला नाही न ढ नाही न जादू कन करावलं जातो. मी का बोलते ये बाई? का
काऊन त्या दिवशी आमच्या अंगणामध्ये लिंबू ना फेकलीस का?
माझे मा, मी कन निंबू फेकलू? तुझ्या घरीच निंबाचं झाड आहे. हवा धुनीनं आला असेल अंगात तर मला निंबू फेकलं म्हणते गे बाबा. आता केवड्याची हो म्हणतो हे उपाद.
ते जाऊ दे, आता याच्या समोर जर तू आम्हाला पाहून थुकलीस ना तर नाही तुझ्या लटादार बागवीन ना तर मी नावाची सहारीन नाही.